Thank you sir. आज इथे सर्व मान्यवरांनी वेदांतला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा तर दिल्याच आणि सर्वांनी त्याला थोडक्यात असंच सांगितलं की "Think before you leap." म्हणजे पुढील भावी आयुष्यामध्ये जेव्हाही तू काही समाजसेवा करशील किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करशील, तर तेव्हा तू फक्त एक सेकंदभर विचार कर कोणतंही पाऊल टाकण्याच्या अगोदर. नक्कीच तुला आईवडिलांनी दिलेले संस्काराची शिदोरीची आठवण होईल आणि ते संस्कार तुझ्या मनावर इतक्या खोलवर रुतलेले असतील तर ते नक्की तुला मार्ग दाखवतील, दिशा देतील, अशी मी तुला शुभेच्छा देते आणि पुढील भावी आयुष्यासाठी पण आशीर्वाद देते. तू आत्ताच आम्हाला मॅडम सर नाही तर काका आणि काकू असं उल्लेख केलास आमचा, त्यामुळे तुला मी तसा आशीर्वादही देते. आणि आजचं हे प्रथम आणि द्वितीय सत्र.
एक मुद्दा.